तुम्ही 2.5 वर्षापूर्वी सत्तेत असताना, महाविकास आघाडी सत्तेत असताना शिवसेनेचे जे गट बाहेर पडला, त्यांचं असं म्हणणं होतं की राष्ट्रवादी आरक्षण खातं आमच्यावर अन्याय करायचं म्हणून आम्ही सत्तेच्या बाहेर पडलो. त्याच मुद्द्याला धरून कालपासून अशी चर्चा सुरू आहे की सामाजिक न्याय आणि विभागाचे जवळपास 450 कोटी रुपये कात्री लावलेली आहे आणि त्याच्यावरून आता ती शिवसेनेची नेते मंत्री संतापलेली आहे.
महाराष्ट्राचा ज्यावेळी अर्थसंकल्प यावेळी मांडला त्यावेळी मी विधानसभेत देखील हे सांगितलं होतं की मागच्या वर्षी पण आणि चालू अर्थसंकल्पात देखील जे आपण नियमाने कायद्याने सामाजिक न्याय खात्याला आणि आदिवासी विभागाला पैसे दिले पाहिजेत आणि ते खर्च झाले पाहिजेत, तसे ते खर्च झालेले नाहीत. देण्याचं काम कागदावर करताना देखील त्यात काही कात्री लावण्यात आली आणि त्यामुळं या दोन्ही खात्यावर अन्याय प्रचंड मोठ्या प्रमाणात मागच्या वर्षी झाला, यावर्षी होईल असं दिसतंय. आज सरकारची अवस्था फारशी काही आर्थिकदृष्ट्या ताकदी चांगली आहे असं दिसत नाही. बघूया आता पुढं काय होतंय.
मुळात संजय शिरसाट जे मंत्री आहेत त्या खात्याचे, ते म्हणतात तर मग निधी नसेल तर हे खातं तरी कशाला ठेवता? बंद करा. ते खरखर बाहेर पडले ते. प्रचंड संताप व्यक्त केला.
नाही, असं आहे की
थांबा रे, थोडं थांबा रे. कशाला आवाज करतो?
सरकारमधून बाहेर पडताना 2 वर्षापूर्वी, 2-2.5 वर्षापूर्वी या सर्वांनी त्यांच्या नावाने शंख केला आणि तिकडे जाऊन नवं सरकार स्थापन केलं. 8-10 महिन्यात त्यांनाही बरोबर घेऊन त्यांनी राज्य स्थापन केले. त्यामुळे आता तक्रार करायला काही अधिकार राहिलेला नाही शिरसाटांना.
तुम्ही असं बोलताय की आपल्या खात्यात काही शंभरी बसलेले
हे त्यांचा आरोप अजित पवारांकडे होता.
नाही, आता एका सरकारमध्ये काम करणारे मंत्री एकमेकाच्या बद्दल असं बोलत असतील तर ते मुख्यमंत्र्यांनी त्याची नोंद घेतली पाहिजे. बाकी तुम्ही आणि आम्ही काय बोलून उपयोग आहे?
नाही, पण 2.5-3 वर्षापूर्वी ज्या भूमिकेतून सत्तेतून बाहेर पडले, वेगळ्या पद्धतीने सत्ता स्थापन केली, आता त्याच त्याच भूमिकेत सध्या आपले विचार मांडतायत. म्हणजे आज तुम्ही सल्ला काय त्यांना?
नाही, उद्धव ठाकरे साहेबांच्या पासून बाहेर जाताना त्यांनी ते कारण एक सांगितलं आणि नंतर वर्षभरात त्या कारणाला खिशात घालून दोन पक्षाच्या ऐवजी तीन पक्षाचं सरकार झालं, त्यामुळे हा काही नवीन प्रश्न नाहीये त्यांच्यासमोर. हा मागच्या वर्षी निवडणुकीच्या आधी वर्षभरापासून चालू असणारा प्रश्न आहे. त्यामुळे आता असा तक्रार करायला त्यांना काही अधिकार आहे असं मला वाटत
तुमचा सल्ला काय असेल? त्यावेळेस ते बाहेर पडले, आता काय करावं, काय सल्ला?
नाही. काय सल्ला देणार? सल्ला देऊन ऐकणाऱ्याला सल्ला द्यायचा असतो.
अजितदादांना काय झालं?
नाही.